चला आता आपण गाय घेऊन जाऊ. चलो. मालकीन आणली गोठ्याची मालकीन.
त्या उंटाला याड लागले भो. ए पिंकी पिंकी पिंकी.
पण अशा प्रकारे काय आलंय, गोठा थोडा मोडलाय गायने भरपूर. असं पहिला गोठा शेळ्यांचा गोठा होता, त्यामुळं गायने असा गोठ्याचा पार वाट लावून टाकला. त्याचं आपण काम करून घेणार आहोत. त्यामुळं आता गाय आपण shifting केलेलं आहे. बघू शकता अशी खांब पण मोडून गेलेले. तर आपण वेल्डर सचिन पाटील यांना बोलवलं आहे काम करण्यासाठी. ते आपण संपूर्ण खांब असे लोखंड टाकून घेणार, शेडमध्ये बदल करून घेणार. तुम्हाला तो बदल व्हिडिओमध्ये नक्की दाखवू. इथं कोबा पण करून घेणार. पावसामध्ये भरपूर अशी हाल होते या गोठ्यामध्ये. तो व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक सबस्क्राईब करा. आपल्या गोठ्याचं काम करायचं आहे आता. गोठा आमचा shifting करायचं काम चालले. दादा दिदी भैया आज त्यांना सुट्टी. पाठीमागं बघू शकता गायावरती गोठ्यात नेऊन राहिले आम्ही. तर आता तुम्हाला छोटा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. दादून व्हिडिओ सुरुवात केली होती. तर अशा प्रकारे आम्ही चाललो आता आपल्या जर्सी गायला shifting करण्याचं काम. गाय गायला गोठा मोडला होता. पाठीमागे बघू शकते पोल पण पडलेले आहे. ते पोलचं काम करून घ्या. आपण आता नवीन आता गोठ्याचं काम करणार. पाऊस पडल्यानंतर गाया परत इथं आणणार, तो तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आता हे आम्ही बघू शकता गाया कशा बाहेर नव्हते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज अं, आम्हाला गाय त- तिकडच्या गोठ्यात ने न्यायचे आहे. गोठ्याचं काम करायचं होतं म्हणून गाय तिकडे न्यायचे आहे. आता अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कोण कोण गाय नाही
मी
भैया, मी आणि गौरी अक्का आणि दीदी.
मी
जाईन का तुम्हाला गाया?
हा.
हा.
नक्की?
हो.
कोणाला कोणाला आधी कोणाला घ्यायचं?
मला.
गाईचं नाव काय आधी?
खुशी.
खुशी.
आवरून का तुम्हाला?
हा.
कोणची आली?
दबडी दबडी, मोठी दबडी, मोठी दबडी मी.
हां, अजून कोणची?
दबुटी बुट्टी आक्षी.
गायचे नाव काय काय?
उंट.
गायची ना बुट्टीची आई, दुसरी खुशीची आई, तिसरी अ, उंट, चौथी अ, गोटी, अन पाचवी अ, खुशी आणि का सहावी बु- बुट्टी आणि सातवी आक्षी आणि नववी अ, मोठी दबडी आणि का दहावी
हम्म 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 हम्म. मालकीन.
मालकीन आणि अकरावी पिंकी.
पिंकी.
आता आम्हाला इथं गाय आणायच्या इथं कड्या बांधून राहिलोय. गौरी अक्का, मी, भैया आणि दीदी बाबाची मदत करण्यासाठी आ- आलो आहे. आता आम्ही आम्ही गाया पण आणणार आहे. आम्ही आम्हाला आता हा गोठा साफ केला आहे आम्ही सुट्टीच्या दिवशी. हो, आता आम्हाला इथं गाया गाया ब- आणायच्या आहे. तुम्ही पाहू शकता. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा.
चला आता आपण गाय घेऊन जाऊ. चलो.
तिकडे गोठ्यात नाही का? एवढ्या चला म्हणते आता
एवढे चालले.
जाते ना तुम्हाला.
पाहू शकता आता का उंच उंट गाय नेणार आहे. पाहू शकता तुम्ही. शेव व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आमचा. पाहू शकता आता तीन गाय आम्ही आणलेला आहे. बुट्टी, उंट आणि पिंकी आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता पिंकी पा किती उड्या मारून राहिली. पहिल्यांदा तिथं आलेली आहे. या बा आता अजून आम्हाला आणायची आहे गाया. भैया त्यांची गाय बाहेर आहे. या बा तुम्ही पाहू शकता ही बुट्टी पाहू शकता, ही पिंकी किती उड्या मारून राहिली. आता ही चार नंबरला आली खुशी. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता. हे बा आता ही खुशी गाय आलेली आहे. परत पाचवी गाय पण आणून तुम्हाला दाखवतो कोण येणार आहे. आमच्या गोठाची मालकीन दबडी, मालकीन आणली गोठ्याची मालकीन. तुम्ही पाहू शकता हिचं नाव दबडी आहे, छोटी दबडी. पाहू शकता,
मालकीन खुशी.
पाहू शकता. आता ही पाच नंबर गाई आहे. पाहू शकता आता. हे बघा तुम्ही वाड्यात तुम्हाला दाखवतो. हे बघा पाहू शकता ही पिंकी आहे, इकडं खुशी आहे, इकडं बुट्टी आहे, इकडं तिकडं उंट आहे आणि मालकीन आहे.
खुशीची आई न्यायची तयारी चालू आहे. कसं धरते काय माहिती आता तिला. धरली बाबा आणि शेवटी मला व्या वाटत काय मी आली निघून. आता ही खुशीची गाई बाईची एंट्री होऊ राहिली. जाय जायचं आहे नवा घरात. गेली बाबा खुशीची आई. आज हा गेली आतमध्ये. आता काय करते काय माहिती. त्या उंटाला याड लागलंय बो. ए पिंकी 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 गेली होती पिंकी बघ. उंटांची मजा पाहून घ्या आता.
मित्रांनो पाहू शकता आता हे नवीन गोठा असल्या कारणाने गाया इकडे घातले. तर या सगळ्या गाया अशा संपूर्ण अशा बुडवून राहिल्या. आता या गोठ्यामध्ये गाया घातलेल्या आहे. आपल्या गोठ्याचं काम करायचे. आता आपल्या भावाचा गोठा होता मोकळा, त्या गोठ्यामध्ये आता गाया घातलेल्या अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. तर आपल्या गोठ्याचं काम झालं, पुन्हा तिकडे गाया घालू आपण. काय करू राहिले?
वाण काढून राहिलोय.
काय आला
तिकडून यायचंय.
दुसऱ्या गोठ्यात? तुम्ही दोघं ठाक शान नाही हो, दोघं एक पारा बावळटी हसायचे नाही. दोन्ही कोण दोन हात घालते आणि काय झालं गुतलं न फडकं. गोठा shifting चं काम चालू आहे, मशीनची सर्व्हिसिंग करून घेऊ. काय करू राहिले भैया? काय करू राहिला?
हा असं शाळेत कितीला तुम्ही दोघं?
दुसरी.
दुसरीला वाटते ना तुम्ही भले टपोरी दिसता पाचवीची पोर. आता हे दोघे जणी पहा इकडं गोटा साफ करून राहिले मशीन लावण्यासाठी. पण अशा प्रकारे त्यांनी काम चालू आहे. गाय घातल्या तिकडे, गाया झाल्या शांत आणि दोघे येड्यांची चालू सर्व्हिसिंग, हात घालू घालू झाला असं ना साप आता. तर मित्रांनो बघू शकता आता गाया ते बांधलेल्या आहे, ते इकडे गोठ्यात गाया घेतलेल्या आहे. अशा प्रकारे आता बांधल्या. पहिल्यांदा पहिल्यांदा लय हाल केली बांधायची, जागा नवीन आल्यामुळे त्यांना असं बांधून घेतलं. हा गोठा आहे संपूर्ण, हे गोठ्यामध्ये आता गाया सोडून दिल्या मोकळ्या. आता आपल्या गोठ्याचं काम करणार आहोत. अशा प्रकारे आम्ही आज गोठा shifting केला. तुम्हाला कसा वाटला? नाही तुम्ही
गाय इथं ना शिफ्ट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आमच्या पूर्ण दहा गाय इथं आणलेल्या आहे. आम्ही पूर्ण दहा गाय आणलेल्या आहे. अक्षी येत नव्हती म्हणून आम्ही तिला बांधलं, मग पप्पांनी त्यांनी आणली. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत ब- बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वेळी बघू शकता गाया कशा आता येड्यावणी करते. गाया सोडून दिल्या, पण आता नवीन गोठा असल्या कारणाने थोड्या येड्यावणी करतात. आपल्या रात्रीच्या वेळेस असलेल्या गाया.